आयुष्यात कधीही स्वतःची तुलना दुसऱ्यांशी करू नका. जर तुम्ही हे करत असाल तर तुम्ही या जगातला सर्वात दुःखी माणूस आहात. ही कथा आहे एका दुःखी कावळ्याची, जी मी तुम्हाला सांगू इच्छिते. ही गोष्ट तुमचं संपूर्ण आयुष्य बदलू शकते. आशा आहे तुम्ही ही गोष्ट लक्षपूर्वक ऐकाल. एक कावळा होता जो खूप दुःखी होता. त्याला आपल्या आयुष्याची चीड वाटत होती, कारण त्याच्या शरीराचा रंग काळा होता. त्याला वाटू लागलं की त्याच्या जीवनाला काही अर्थच नाही. अचानक एक साधू त्याला रडताना पाहतो आणि विचारतो, तू इतका का रडतो आहेस? कावळा म्हणाला, रडू नको तर काय करू? हे खरंच माझं जीवन आहे का? काळा रंग जो कोणीही पसंत करत नाही, मी अशुभ मानला जातो, कोणीही मला घरात पाळत नाही. तू कधी पाळीव कावळा पाहिलायस का? कोणीही मला खायला देत नाही. देवाने काय विचार करून मला कावळा बनवलं? मी माझ्या आयुष्याने खूप दुःखी आहे. हे ऐकून साधू म्हणतो, जर मी तुला एक संधी दिली की तू कोणताही पक्षी बनू शकतोस तर तू काय बनशील? कावळा म्हणाला, जर तुम्ही मला एक संधी दिली तर मी एक पांढरा हंस बनू इच्छितो, कारण त्याचा रंग खूपच सुंदर असतो आणि तो शांततेचं प्रतीक असतो. साधू म्हणतो, ठीक आहे, पण त्याआधी तू एकदा हंसाला भेटून घे. कावळा निघतो हंसाला भेटायला. त्याला दूरवर एक हंस दिसतो, खूपच सुंदर. कावळा त्याच्या जवळ जातो आणि म्हणतो, वाह, काय रंग दिला आहे देवाने. तू या पांढऱ्या रंगात खूपच सुंदर दिसतोस. लोक तुला बघून चकित होतात. तू नक्कीच तुझ्या आयुष्यात खूप खुश असशील. हंस म्हणतो, कोण म्हणतं मी खुश आहे? कावळा म्हणतो, तू खुश नाहीस? हंस म्हणतो, बिलकुल नाही. कोणीही व्हाईट कलरला पसंत करत नाही. लाशही पांढऱ्या कपड्यात गुंडाळली जाते. मला हे अजिबात आवडत नाही. हंस आणि कावळा दोघंही साधूकडे परत जातात. हंस म्हणतो, मला एक संधी हवी आहे. साधू विचारतो, तू काय बनू इच्छितोस? हंस म्हणतो, मला एक पोपट बनायचं आहे. लोक पोपट पाळतात, त्याला आवडतात. पोपट बोलूही शकतो. साधू म्हणतो, ठीक आहे, पण आधी एकदा पोपटाला भेट. कावळा आणि हंस पोपटाला भेटायला निघतात. खूप शोधल्यानंतर त्यांना एक पोपट सापडतो. ते म्हणतात, तू खूप अमेझिंग आहेस. तुझा रंग, तुझे ओठ सगळं जस्ट अमेझिंग आहे. लोक तुला खूप पाळतात, तुझं नाव घेतात. तू नक्कीच खूप खुश असशील. पोपट म्हणतो, कोण म्हणतं मी खुश आहे? कावळा विचारतो, तू खुश नाहीस? पोपट म्हणतो, बिलकुल नाही. माझ्या सर्वात मोठी अडचण आहे माझा रंग हिरवा. हा रंग मला झाडांमध्ये लपवतो. झाडाचाही रंग हिरवा आणि मीही हिरवा, त्यामुळे कुणी मला सहज पाहू शकत नाही. मला शोधणं खूप अवघड आहे. आता हंस, कावळा आणि पोपट तिघही साधूकडे परत जातात. ते म्हणतात, आम्हाला एक संधी हवी आहे. साधू विचारतो, तुम्ही आता काय बनू इच्छिता? पोपट म्हणतो, मला मोर बनायचं आहे, कारण लोक त्याला खूपच पसंत करतात. त्याचे पंख खूप सुंदर असतात. लोक त्याचे फोटो काढतात. तो नाचतो तेव्हा खूप सुंदर दिसतो. कृपया मला मोर बनवा.
साधू म्हणतो, ठीक आहे, पण त्याआधी एकदा मोराला भेट. ते तिघंही मोराला शोधतात आणि त्याला भेटतात. ते म्हणतात, काय सुंदर जीवन दिलंय देवाने तुला. तू पंख उघडतोस तेव्हा लोक फोटो काढतात, चकित होतात. तू खूप सुंदर दिसतोस. मोर म्हणतो, कोण म्हणतो मी खुश आहे? पोपट विचारतो, तुलाही काही अडचण आहे? मोर म्हणतो, हो, माझ्यासोबत एक मोठी अडचण आहे. ऐका, ही आवाज ऐकता का? ते म्हणतात, हो ऐकतोय, पण ही कसली आवाज आहे? मोर म्हणतो, हा शिकारी आहे. त्याने आत्ता एक मोर मारला आहे. आता तो त्याचे पंख उपटेल आणि बाजारात विकेल. लोक त्याचा वापर घर सजवण्यासाठी करतात. ही आहे माझी लाईफ. कावळा विचारतो, मग तुझ्या मते या जगात सगळ्यात जास्त खुश कोण आहे? मोर म्हणतो, तू, तूच आहे या जगात सगळ्यात जास्त खुश. कावळा म्हणतो, मी कसा? मोर म्हणतो, कधी तू कावळ्याचा बर्गर ऐकलाय? कावळ्याचं सँडविच? कावळा म्हणतो, नाही. कधी कोणी कावळ्याचे पंख विकताना पाहिलं आहेस? नाही. कोण शिकारी तुला मारायला येतो? कोणी नाही. मग बघ, तू आहेस सर्वात सुरक्षित. तुझं आयुष्य बेस्ट आहे. मोर पुढे म्हणतो, काय फरक पडतो तू कसा दिसतोस, तुझा रंग काय आहे, तुझ्याकडे काय आहे, तू ग्रेट आहेस. कधीही स्वतःची तुलना दुसऱ्यांशी करू नकोस. आपल्यासोबतही असंच होतं नाही का? आपणही स्वतःची तुलना इतरांशी करतो, पण देवाने खास करून तुला एकच बनवलंय. तू आहेस युनिक. या जगात तुझ्यासारखा कोणीच नाही. कृपया स्वतःची तुलना इतरांशी करून तुझी खरी किंमत कमी करू नकोस. या जगाला वेड लागलंय दुसऱ्याची नक्कल करण्याचं, पण तू त्या गर्दीत सामील होऊ नकोस. एक दिवस असा येईल की लोक तुझ्यासारखे व्हायचं स्वप्न पाहतील. जसा तू आहेस तसा तू परफेक्ट आहेस. तर मित्रांनो, आशा आहे तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. असे सकारात्मक विचार ऐकण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन विचारांसह. तोपर्यंत धन्यवाद.